नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. ऑडिओ वाचनालयमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे ऑडिओ बुक आहे. आपणास हे ऑडिओ बुक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भाग 22. घटनेवरचं शेवटचं भाषण. तारीख 9 डिसेंबर 1946 रोजी घटना समितीची पहिली बैठक झाली. त्या तारखेकडं पाहिलं तर आज घटना समितीच्या कार्याला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस पूर्ण होतात. या काळात घटना समितीची एकूण 11 अधिवेशनं झाली आणि सर्व मिळून 165 दिवस होतात. त्या 29 ऑगस्ट 1947 रोजी घटना समितीनं मसुदा समितीची निवड केली आणि लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे तारीख 30 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा कमिटीची पहिली बैठक घेण्यात आली. तेव्हापासून मसुदा कमिटीचं कामकाज 141 दिवस चालतं. या मूळ घटना मसुद्यात एकूण 395 कलमं आणि 8 परिशिष्ट आहेत. खरं अधिक चांगल्या गोष्टीचा शोध करून ती निवडून घेणं ही अभिनंदनीयच गोष्ट समजली पाहिजे आणि त्याबद्दल मसुदा समितीत मोठा आनंद वाटतो. स्वतःच्या सदोष उपसूचना मागं घेऊन त्याच्या जागी अधिक चांगल्या उपसूचना स्वीकारण्याचं धैर्य मसुदा समितीनं दाखवलं नसतं तर मसुदा कमिटी कर्तव्यच्युत ठरून तिचवर लटक्या अहंकाराचा आरोप आला असता. एका व्यक्तीचा अपवाद सोडल्यास सर्व सभागृह मसुदा कमिटीच्या कार्याचं गुणग्रहण करतं याबद्दल मला मोठा आनंद वाटतो. आपल्या कार्याचा गौरव अखिल सभागृह एवढ्या मोकळेपणानं करतं याबद्दल मसुदा कमिटीसही धन्यता वाटत असेल अशी मला खात्री वाटते. घटनासभेच्या सदस्यांनी आणि मसुदा कमिटीच्या माझ्या सहकारी मित्रांनी व्यक्तिशः माझ्यावर जो अभिनंदनाचा वर्षाव केला त्याबद्दल मी एवढा सद्गदित झालो आहे की कृतज्ञता व्यक्त करायला माझ्याजवळ पुरेसे शब्दही नाहीत.
घटनासभेत शिरतेवेळी अस्पृश्य समाजाचे हितसंबंध रक्षणाच्या हेतूपलीकडं दुसरा हेतू माझ्या मनात नव्हता. घटनासभेतलं अत्यंत महत्त्वाची कार्य करण्यासाठी माझी निवड करण्यात येईल अशी मला चुकूनही कल्पना नव्हती. मसुदा कमिटीत मला घेण्यात आलं तेव्हा मला आश्चर्य वाटलं होतं आणि जेव्हा मसुदा कमिटीचा चेअरमन म्हणून माझी निवड करण्यात आली तेव्हा तर आश्चर्याचा कळसच झाला. माझ्यापेक्षा मोठे, अधिक लायकदार आणि वाकबगार असे लोक मसुदा कमिटीत होते. सर अल्लादी कृष्णास्वामी अय्यर यांचा उल्लेख यासंबंधी मला करावासा वाटतो. तरीही घटना समितीनं मजवर एवढा विश्वास ठेवून त्यांचा प्रतिनिधी म्हणून निवडलं आणि देशाची सेवा करण्याची संधी दिली याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. घटना तयार करण्यासंबंधी माझा जो गौरव केला जातो त्याचा मी एकटाच मानकरी नाही. भारत सरकारचं घटनात्मक सल्लागार सर BN राव यांनाही घटनेचं काही श्रेय दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे घटनेच्या श्रेयाचा काही हिस्सा मसुदा समितीच्या सभासदांनाही दिला पाहिजे. तथापि यांच्यापेक्षाही अधिक श्रेय सरकारचे प्रमुख ड्राफ्ट्समन श्री NN Mukherjee यांना दिलं पाहिजे. अगदी गुंतागुंतीच्या सूचना सोप्या पण कायदेशीर भाषेत उतरवून घेण्याचा त्यांचा कुणी हात धरेल असं मला वाटत नाही. मुखर्जी यांच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांचाही उल्लेख मला टाळता येत नाही, कारण कधीकधी मध्यरात्रीपर्यंत त्यांना काम करावं लागत होतं हे मला स्वतःला माहिती आहे. तथापि एकाच पार्टीच्या हुकुमतीखाली राहून सर्वजण जमले असते तर घटना समितीचं कामकाज अगदीच नीरस आणि कंटाळवाणं झालं असतं. परंतु सुदैवानं घटनासभेत काही बंडखोरही होते, त्यांचेही मी आभार मानतो. भारतीय घटनेमागील काही मूलभूत तत्व विशद करण्याची मला जी संधी मिळाली ती या बंडखोर विरोधामुळंच. शेवटी अध्यक्ष महाराज, मी आपलेही आभार मानतो. घटना समितीच्या सभासदांच्या बाबतीत आपण दाखवलेलं सौजन्य अविस्मरणीय राहील. कायदेशीरपणाच्या आडोशाखाली घटना तयार करण्याच्या कार्यात अडथळा आणू देण्यास आपण परवानगी दिली नाही याबद्दल मी विशेष आभारी आहे.
घटनेच्या गुणावगुणांमध्ये मी शिरू इच्छित नाही. घटना राबवणारे वाईट वृत्तीचे असतील तर एखादी घटना कितीही उत्कृष्ट असली तरी बदल रुपयाप्रमाणेच ठरणार. त्याचप्रमाणे घटना राबवणारे चांगल्या वृत्तीचे असतील तर घटना कितीही टाकाऊ असली तरी ती उपकारकच ठरेल. घटनेचा धिक्कार विशेष करून कम्युनिस्ट आणि सोशालिस्ट पार्ट्यांकडनं करण्यात येतो. घटनेचा धिक्कार ते का करत असावेत? ही घटना खरोखरच वाईट आहे म्हणून ते धिक्कार करतायत का? मुळीच नाही. हुकुमशाही तत्वावर आधारलेली घटना कम्युनिस्ट पार्टीला हवी आहे. ही घटना पार्लमेंटरी लोकशाहीच्या तत्वावर आधारलेली आहे म्हणून तिचा ते निषेध करतात. सोशालिस्टांना दोन गोष्टी हव्या आहेत. पहिली गोष्ट ही की जर ते सत्तेमध्ये येऊ शकले तर भरपाईशिवाय त्यांना राष्ट्रीयीकरणाचं स्वातंत्र्य हवंय. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांना अनिर्बंध असं व्यक्तिस्वातंत्र्याचे हक्क हवे आहेत. घटना दुरुस्ती करण्यासंबंधी जी तरतूद करण्यात आली आहे तिच्याकडे कुणीही लक्ष पुरवावं. ही शेवटची घटना आहे असा शिक्कामोर्तब तिच्यावर केलेला नाही. याउलट घटनेमध्ये सुधारणा करण्यासाठी सहज कळण्याची तरतूद केलेली आहे. या परिस्थितीत कोणत्याही राष्ट्राच्या घटना कमिटीनं सुधारण्याला एवढी सुलभ अशी घटना तयार केली असल्याचं कुणीही सिद्ध करावं असं माझं आव्हान आहे. शांततेच्या काळात केंद्र सरकारचे अधिकार उपयोगात आणले जायचे नाहीत. त्यांचा उपयोग फक्त आणीबाणीच्या काळापुरताच केला जावा असं स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळी आणीबाणीची परिस्थिती निर्माण होईल त्यावेळी केंद्र सरकारला जादा अधिकार देण्याचं टाळता येणं शक्य आहे का? ज्यावेळी आणीबाणीची परिस्थिती उत्पन्न होते त्यावेळी नागरिकांची निष्ठा घटकराज्याऐवजी संघराज्यांकडं असली पाहिजे असं बहुसंख्य लोकांचं मत आहे. कारण सामायिक ध्येयाकरता, राष्ट्र संरक्षणाकरता संघराज्यच कार्य करत असतं आणि म्हणूनच आणीबाणीच्या प्रसंगी उपयोगात आणण्याकरता जादा अधिकार केंद्र सरकारला देणं समर्थनीय ठरतं. या ठिकाणी मी माझं भाषण संपवलं असतं, परंतु राष्ट्राच्या भवितव्यासंबंधीच्या विचारानं माझं मन इतकं भरून गेलं आहे की त्यासंबंधीचं माझं मत या प्रसंगी व्यक्त करणं जरुरीच आहे असंच मला वाटतं. भारत 26 जानेवारी 1950 रोजी स्वतंत्र होईल. या स्वातंत्र्याचं काय होईल? तो आपलं स्वातंत्र्य रक्षण करेल की पुन्हा गमावून बसेल, हा माझ्या मनात पहिला प्रश्न उभा राहतो.
देशाच्या भवितव्याबद्दल मला जास्त चिंताक्रांत करणारा हा प्रश्न आहे. माझ्या मनाला जास्त जिची टोचणी लागलीये ती गोष्ट ही की भारतानं आपलं जे स्वातंत्र्य पूर्वी एकदा गमावलं ते हिंदुस्थानच्या काही रहिवाशांच्या कपटी कारस्थानामुळं. हे सत्य हृदयाला असह्य वाटू लागतं. ब्रिटिश लोक शीख राजांचा निपात करण्यात गुंतले होते तेव्हा शिखांचा प्रमुख प्रमुख सेनापती गुलाबचंद हा स्तब्ध बसला. ब्रिटिशांच्या तावडीतनं राजपूत राजांना सोडवण्याचा त्यानं काही मात्र प्रयत्न केला नाही. 1857मध्ये भारतातल्या बऱ्याच भागांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध बंडाचा झेंडा उभारला असता शीख लोक स्वस्थ उभे राहून तमाशा बघ्या लोकांप्रमाणे बंडाचा सर्व देखावा पाहत होते. भारताच्या इतिहासात ज्या घडामोडी झाल्या त्याची पुनरावृत्ती होईल का का या प्रश्नानं माझं मन धास्तावून गेलंय. जातीभेद आणि धर्मभेद हे आपले जुने पुराणे शत्रू आहेत. नवनवीन आणि निरनिराळी ध्येय पुढं ठेवून जे राजकीय पक्ष उत्पन्न झालेले आहेत आणि होणार आहेत त्यांची आपल्या जुन्या शत्रूंमध्ये भर पडणार आहे. पण एवढे मात्र खास की जर निरनिराळे पक्ष आपल्या देशापेक्षा आपल्या मतप्रणालींना जास्त महत्त्व देतील तर आपलं स्वातंत्र्य पुन्हा दुसऱ्यांदा संकटात सापडेल आणि कदाचित कायमचंच नष्ट होईल. असलं संकट आपणावर येऊ नये यासाठी आपण सर्वांनी जय्यत तयारी ठेवली पाहिजे. आपल्या अंगातल्या रक्ताचा शेवटचा बिंदू राहीपर्यंत आपण आपल्या स्वातंत्र्याचं संरक्षण प्राणपणानं करू असा आपण दृढनिश्चय केला पाहिजे. 26 जानेवारी 1950 रोजी भारत लोकसत्तात्मक होणार याचा अर्थ असा की लोकांचे लोकांनी आणि लोकांसाठी चालवलेलं राज्य भारताला त्या दिवसांपासून मिळेल. भारताच्या लोकशाही प्रणालीत घटनेचं काय होणार? भारत ती घटना शाबूत ठेवेल का पुन्हा नष्ट करेल? ज्या देशात लोकशाहीचा फारसा उपयोग करण्यात आलेला नाही त्या देशात लोकशाही एक नवीन चीज मानली जाते. अशा देशांपैकी भारत हा एक देश आहे. अशा प्रकारच्या देशातली लोकशाही आपला कारभार चालवत असताना आपल्या जागेवर अधिष्ठित व्हायला हुकुमशाहीला आमंत्रण देण्याची शक्यता आहे. भारतात नवोदित झालेली लोकशाही आपलं बाह्यांग शाबूत राखून ठेवू शकेल, परंतु ती व्यवहारात हुकुमशाहीला आपली जागा बळकावण्यास वाव देईल असा प्रकार घडून येणं सर्वथैव शक्य आहे.
लोकशाहीचं अस्तित्व आपल्याला टिकवायचं असेल तर माझ्या मते आपण पहिली जी गोष्ट केली पाहिजे ती ही की आपलं सामाजिक आणि आर्थिक उद्देश साध्य करण्यासाठी आपण फक्त सनदशीर मार्गाचाच अवलंब केला पाहिजे. याचा अर्थ असा की क्रांतीचे घातपाती मार्ग वर्ज्य केले पाहिजेत. म्हणजे असं की कायदेभंग, असहकार आणि सत्याग्रह हे मार्ग आपण वर्ज्य केले पाहिजे. लोकशाहीचं अस्तित्व टिकवण्यासाठी आपल्याला दुसरी गोष्ट करायची आहे ती ही की लोकशाहीचा झेंडा सतत उंच ठेवायला जे उत्सुक आहेत त्यांच्यासाठी जॉन स्टुअर्ट यानं जो भयसूचक संदेश दिलेला आहे तो पाळणं ही होय. आपल्यातल्या एखादा माणूस कितीही मोठा असला तरी त्याच्या चरणी आपल्या व्यक्तिस्वातंत्र्याची सुमनं वाहू नयेत. ज्यांनी आयुष्यभर आपल्या मातृभूमीची सेवा केलेली आहे अशा थोर व्यक्तींबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं यात काही चूक नाही, परंतु कृतज्ञता व्यक्त करण्याला सुद्धा मर्यादा आहे. या बाबतीत आयर्लंडचा देशभक्त डॅनियल ओकेनेल यानं मार्मिकपणे म्हटलंय की स्वाभिमानाचा बळी देऊन कोणताही मनुष्य कृतज्ञता व्यक्त करू शकणार नाही. शीलाचा बळी देऊन कोणतीही स्त्री कृतज्ञ राहू शकणार नाही आणि स्वातंत्र्याचा बळी देऊन कोणतंही राष्ट्र कृतज्ञता व्यक्त करू शकणार नाही. या भयसूचक संदेशाची जरुरी इतर कोणत्याही देशापेक्षा भारत देशाला जास्त आहे. याचं कारण असं की भारताच्या राजकारणात भक्ती किंवा व्यक्तिमहात्म्य पूजा ही भावना जितकी थैमान घालते तितकी ती जगातली इतर कोणत्याही देशाच्या राजकारणात घालत नाही. एखाद्यानं राजकारणात भक्ती किंवा व्यक्तिमहात्म्य पूजा दाखवली तर ती त्या राजकीय पंथात हुकुमशाहीची सत्ता प्रस्थापित करेल. लोकशाहीचं अस्तित्व अभंग राखण्यासाठी जी तिसरी गोष्ट आपल्याला करायची आहे ती ही की आपण राजकीय लोकशाहीतनं सामाजिक लोकशाही निर्माण करण्यासाठी झटलं पाहिजे. राजकीय लोकशाहीमुळं सामाजिक लोकशाहीचं अस्तित्व चिरंजीवी होऊ शकेल, एरवी नाही. सामाजिक लोकशाही म्हणजे काय? सामाजिक लोकशाही म्हणजे स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व ही प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्याची जीवनतत्व होत हे मान्य करण्याची पद्धत. ही तत्व त्रिवेणी संगमात ऐक्य साधून आणतात. ती एकमेकांपासून अलग केली तर लोकशाहीचं जीवनसत्व नष्ट केल्यासारखं होतं.
भारतातल्या सामाजिक परिस्थितीत दोन्ही तत्वांचा अभाव आहे हे मान्य करूनच आपण सामाजिक लोकशाही निर्माण करायला सुरुवात केली पाहिजे. या दोन गोष्टींपैकी एक गोष्ट म्हणजे समता. सामाजिक बाबतीत पाहायचं तर आपल्या भारतातली समाजरचना चढती भाजणी आणि उतरती भाजणीच्या तत्वावर उभारली असल्यामुळं काही जातींना उच्च दर्जा देण्यात आलाय. 26 जानेवारी 1950 या दिवसापासून राजकीय बाबतीत आपल्याला समता मिळणार आहे. सामाजिक आणि आर्थिक बाबतीत समता प्रस्थापित करण्यासाठी आपण आणखी किती काळ टाळाटाळ करणार आहोत? अशी टाळाटाळ आपण जर पुष्कळ काळ चालू ठेवली तर आपल्या राजकीय लोकशाहीचं जीवित धोक्यात ठेवूनच ही टाळाटाळ आपल्याला टिकवता येईल. ही परस्पर भिन्नतादर्शक परिस्थिती शक्य तितक्या लवकर आपण नष्ट केली पाहिजे. नाहीतर या परिस्थितीबद्दल मनात धुसफुसत असलेले लोक या घटना समितीनं प्रचंड परिश्रम घेऊन जी ही राजकीय लोकशाही निर्माण केली आहे तिचं तळपट आकाशात भिरकावून देतील. आपण बंधुभावाचं तत्व आचरणात आणत नाही ही आपल्यामधली उणीव होय. अखिल हिंदू लोक हे परस्परांचे सख्खे भाऊ आहे. ही सर्व हिंदी जनता एका जिव्हाळ्याची एकच एक जनता होय. अशी जी मनात भावना असते ती बंधुभावना या नावानं ओळखली जाते. सामाजिक जीवनात ऐक्याचं अमृतसिंचन जर कोणतं तत्व करत असेल तर ते बंधुभावाचं तत्व होय. राष्ट्र या पदाला पात्र होण्याची आपल्याला खरोखरच इच्छा असेल तर आपण या सर्व अडचणींना आपल्या मार्गातनं दूर केलं पाहिजे. कारण जिथं राष्ट्र अस्तित्वात असतं तिथंच बंधुभाव उत्पन्न होऊ शकतो. बंधुभाव अस्तित्वात नसेल तर समता आणि स्वातंत्र्य यांच्या अस्तित्वाला अर्थ काय राहणार? आपणा भारतीय लोकांपुढं जे मोठं कार्य पडलेलं आहे त्याबद्दल माझी विचारसरणी ही अशी आहे. ती काही जणांना पसंत पडणार नाही. भारतातल्या काही थोड्या लोकांनी राजकीय सत्ता गाजवण्याची मिरासदारी पुष्कळ काळ उपभोगली आहे. बाकीचे बहुजन लोक हे सत्ताधीश लोकांच्या आज्ञेत कसेबसे जीवन कंठणारे पददलित लोक होत. राजकीय सत्तेच्या मिरासदारीमुळं बहुजन समाजाला आपली सर्वांगीण उन्नती करून घेण्याची संधी कधीच मिळाली नाही. यामुळं मानव जीवनाचं महत्त्व काय याची जाणीवसुद्धा या बहुजन लोकांमध्ये उरलेली नाही.
स्वतःचे व्यवहार स्वतःच चालवावेत असं त्यांना वाटतं आणि त्यासाठी तसा अधिकार त्यांना पाहिजे आणि तो मिळवण्यासाठी ते आता सिद्ध झालेले. बहुजन लोकांचा स्वाभिमान आता जागा झालेला आहे. त्यांच्यात स्वयंसिद्धपणाची जी ज्योत पेटलेली आहे तिचं रूपांतर वर्गकलहात अगर वर्गयुद्धात होऊ देता कामा नये. तसं होऊ दिलं तर देशात बेकीचं पीक अमाप पिकेल. अशी स्थिती ज्या दिवशी उत्पन्न होईल तो दिवस घातवार ठरेल. म्हणून लोकशाही सत्ता पद्धती आणि तत्व पाळण्यात आली पाहिजे. स्वातंत्र्य ही आनंददायक चीज आहे यात शंका नाही, परंतु या स्वातंत्र्यानं आपणावर मोठ्या जबाबदाऱ्या टाकलेल्या आहेत हे आपण विसरता कामा नये. आतापासून पुढील काळात काही चुका झाल्या तर त्याची जबाबदारी आपल्याला दुसऱ्यावर टाकता येणार नाही, तर ती आपण स्वतःच स्वीकारली पाहिजे. लोकांसाठी चालवलेलं राज्य स्वीकारायला ते तयार आहेत. लोकांनी चालवलेले आणि लोकांसाठी चालवलेलं राज्य या तत्वाची मूर्ती आपण ज्या घटना मंदिरात प्रस्थापित केलेली आहे ते घटना मंदिर आपल्याला जर पवित्र वातावरणात सुरक्षित ठेवायचं असेल तर आपल्या पुढील मार्गात कोणत्या अनिष्ट गोष्टींची धोंड पडून राहिलेली आहे हे समजून घेण्यात आपण वेळ घालवता कामा नये. लोकांनी चालवलेल्या राज्यापेक्षा लोकांसाठी चालवलेलं राज्य चांगलं अशी जनतेत जागृती व्हायला हवी. ही धोंड आपल्या मार्गातनं दूर करायला आपण काडीचाही कसूर करता कामा नये. देशसेवा करण्याचा हा एकुलता एक मार्ग होय. याशिवाय दुसरा मार्ग मला तरी दिसत नाही. भारताच्या घटनेचा मी शिल्पकार आहे. मी जी घटना तयार केली तीत पाली भाषेच्या उपस्थितीची योजना तयार करून ठेवली आहे. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्राध्यक्षांच्या राजवाड्यावर गौतम बुद्धाच्या शिकवणुकीतले पहिलं चरण धम्मचक्र परिवर्तनाचं घातलं असून ते मी ब्रह्मदेशाचे अध्यक्ष डॉक्टर GP Mabasekar त्यांच्या दृष्टोत्पत्तीस आणलं आहे. हे पाहून त्यांनाही मोठं आश्चर्य वाटलं. तिसरी गोष्ट म्हणजे भारतीय पार्लमेंटच्या निशाणावर अशोक चक्र हे भारत सरकारचं प्रतीक म्हणून घटनेत मान्य करून घेतलंय. हे सर्व करताना मला हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन आणि पार्लमेंटच्या इतर सभासदांचा विशेष विरोध झाला नाही इतकं स्पष्ट आणि मुद्देसूद विवेचन मी पार्लमेंटमध्ये केलं होतं.